भंडारा जिल्ह्यात पहिल्यांदाच भजन स्पर्धेचे आयोजन साकोली शहरात होत असून या स्पर्धेकरिता जिल्ह्यातून व जिल्ह्याच्या बाहेरून पंच्याऐंशी ते नव्वद भजन मंडळांनी सहभाग घेतला आहे. या स्पर्धेमध्ये महिला भजन मंडळीचा सहभाग मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. तर भिलाई येथील भीमाई महिला कला बौद्धिक भजन मंडळाने स्पर्धेत सहभाग घेत जातपात न जुमानता सामाजिक ऐक्य निर्माण करण्याचे काम या भजन मंडळाने केलं आहे. श्रावण मास सध्या सुरू असल्याने भक्तिमय वातावरण देखील निर्माण झालं असून आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात ही परंपरा जोपासावी म्हणून अशा प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात यावे अशी मागणी भजन मंडळांनी केली आहे.
भंडारा जिल्ह्यातली लाखनी तालुक्यात होऊ घातलेली अशी भव्य ही भजन स्पर्धा आहे. आपल्याला माहिती आहे की भक्तिरस हे माणसाचं मन शुद्ध ठेवण्याचं काम करतं. आपण आपल्या दैनंदिन जीवनात वेगवेगळ्या गोष्टीत अडकलं असतं, पण नामस्मरणाने आपण आपलं मन हृदय शुद्ध ठेवतो आणि असं वातावरण गावागावात निर्माण व्हावं म्हणून हा इथे भजन स्पर्धेचं आपण आयोजन केलं आहे. याच्यात जवळपास पंच्याऐंशी मंडळांनी सहभाग घेतला आहे फक्त लाखनी तालुक्यामधून. आणि या भजन स्पर्धेत मला पारितोषिक पण मिळावं म्हणून त्यांनी अजून जोमाने प्रॅक्टिस करणं सुरू केलं. गावागावात एक चांगलं वातावरण आहे आणि कलावंतांना ओळख देण्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म, हा एक स्टेज इथे झाला आहे.
माझं नाव पूर्ण अर्चना विष्णुदास तळवेकर. आमचं भजन मंडळ आहे माऊलीतर्फे, श्री संप्रदाय माऊली भजन मंडळ हे आमचं भजन मंडळ आहे. हे खूप दूरदूर पण आमचं भजन मंडळ जातात, पण लाखनीत पण आम्ही सुद्धा जसे भजन राहतात तेव्हा आम्ही पूर्ण महिला म्हणजे ह्या भजन मंडळामध्ये ॲक्टिव्ह महिला म्हणजे आम्ही भाग घेत असतो. पण आता जी आम्हाला संधी मिळाली त्याच्यामुळे आम्ही हे संधी महिलांनी सोडलेली नाही आहे. आम्हाला पण अशी इच्छा आहे की आम्हाला पण प्रमाणपत्र मिळावं, आमचा पण काहीतरी कोणता तरी नंबर यावा असं आम्हाला आमच्या गुरुमाऊलीचे चरणी प्रार्थना करते. आणि.